राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य तथा मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार घरी बसून निवडून यावेत तथा लोकसभेची उमेदवारी मला मिळू नये यासाठी जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या काही लोकांनी राजुराचे आमदार सुभाष धोटे यांना सुपारी देण्याचा प्रयत्न केला, पैशाने मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. आमदार धोटे विकल्या गेले नाहीत अशा शब्दात नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांनी स्वपक्षीय नेत्यांचा समाचार घेतला. त्यामुळे काँग्रेस पक्षातील अंतर्गत राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरीचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी प्रदेश युवक काँग्रेसच्या महासचिव शिवानी वडेट्टीवार यांच्यासाठी चंद्रपूर वर्णी आर्णी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती. मुलीला उमेदवारी मिळत नाही हे लक्षात येताच जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष तथा राजुराचे आमदार सुभाष धोटे यांनी उमेदवारी द्यावी अशी मागणी वडेट्टीवार यांनी पक्षश्रेष्ठी यांच्याकडे केली होती. दरम्यान त्यावेळी झालेल्या राजकीय घडामोडीनंतर प्रतिभा धानोरकर यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली. धानोरकर यांनी राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा 2,60,000 मतांनी पराभव केला. काँग्रेसच्या विजयानंतर नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांचे सत्कार सोहळे जिल्ह्यात सर्वत्र सुरू आहेत. राजुरा शहरात आयोजित रॅलीनंतर आयोजित सभेत बोलताना खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आगामी काळात राज्यात सत्ता आली तर मंत्रिमंडळात गडचिरोली लोकसभा क्षेत्रातील आमदाराला नव्हे तर चंद्रपूर जिल्ह्यातील आमदाराला मंत्रिपद मिळावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे विधान केले. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे नाव न घेता त्यांनी केलेल्या या विधानाची चर्चा होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीची लोकसभा क्षेत्रातील सर्व 6 तिकिटे आपण वाटणार असल्याचे धानोरकर उत्साहाच्या भरात जाहीर केले.
या क्षेत्राची आमदार म्हणून सगळ्यांच्या तिकिटा मलाच वाटायचे आहे आणि तिकिटा वाटत असताना तिकिटा तर देईलच, पण मंत्रिपद नक्की सुभाष भाऊला भेटलं पाहिजे याच्यासाठी देखील मी प्रयत्न करेल. कारण माझ्या तिकिटाच्या वेळेस मला माहीत आहे की अनेक आमच्या पार्टीतल्या लोकांनी विरोध केला. अरुण भाऊने या ठिकाणी सांगितलं की ज्या पद्धतीनं सुभाष भाऊला सुद्धा सुपारी देण्याचा प्रयत्न आमच्याच पक्षातील लोकांनी केला की काही करा पण प्रतिभा धानोरकरला तिकीट भेटली नाही पाहिजे, तुम्ही तिकीट घ्या म्हणजे जेणेकरून सुधीर मुनगंटीवार हा घरी बसल्या निवडून आला पाहिजे. पण ज्या पद्धतीने सुभाष भाऊ सुरुवातीपासून माझ्यासोबत होते आणि त्यांनी शब्द दिला की जिचा नैसर्गिक हक्क आहे मी कायम तिच्यासोबत राहील आणि त्यांनी त्यांचा तो शब्द शेवटपर्यंत पाळला. अनेक लोकांनी त्यांना पैशांनी देखील मॅनेज करायचा प्रयत्न केले पण ते कोणाच्या अशा खोट्या आश्वासनाला विकले गेले नाही आणि त्या पद्धतीचा विश्वास त्यांनी माझ्यावरती दाखवला. तो विश्वास कायम मी त्यांच्यासोबत राहील.